चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा चाकूने गळा चिरून निर्घृणपणे खून करणारा जाकन्या शिवमूर्ती चव्हाण, वयवर्षे छत्तीस, राहणार काखंडी, तालुका बबलेश्वर, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक या चोवीस तासाच्या आत जयसिंगपूर येथून अटक करण्यात आलेली आहे. सदर कारवाई सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने पार पाडलेली आहे. याबाबतची थोडक्यात हकीकत अशी की रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊ ते पावणे दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश कृष्णा अजेंडराव, राहणार मंगेश्वर चौक, पोस्ट ऑफिसजवळ, सांगलीवाडी यांच्या बहिणीचा नवरा जकान्या चव्हाण याने फिर्यादीची बहीण ही त्यांच्यासोबत नांदायला येत नाही या आणि चारित्र्याच्या संशयावरून चिडून जाऊन कृष्णा नदीकाठी असलेल्या सरकारी घाटाजवळ आयर्विन ब्रिजखाली निर्जनस्थळी नेऊन तिचा कोणत्या तरी धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृणपणे खून करून तो तेथून पळून गेलेला होता. वरिष्ठांच्या आदेशाने सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील एक पथक विजापूर, राज्य कर्नाटक येथे आणि दुसरे पथक रत्नागिरी येथे आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना झालेले होते. दोन्ही पथके आरोपींचा शोध घेत असताना पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार यांना तांत्रिक माहितीद्वारे आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी हा जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर येथे एका घरात लपून बसलेला आहे. खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलीस पथक जयसिंगपूर येथील चांदतारा मस्जिदजवळ असलेल्या घराच्या चारी बाजूनी वेढा घालून घराचा दरवाजा तोडून आरोपीस पळून जाण्याची संधी न देता अत्यंत शिताफीने पकडून गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेतले. तर सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे हे करीत आहेत.